लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट येत आहे. बघा, एक नवीन जीआर आज आलेला आहे आणि त्या जीआरमध्ये ई-केवायसीच्या संदर्भात अपडेट देण्यात आलेली आहे आणि आता इथून पुढे प्रत्येक लाभार्थींना ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. कोणत्याही जे आहे पात्र लाभार्थीला यापासून सुटका लागणार नाही, म्हणजे सर्वांनाच ही ई-केवायसी करावी लागणार आहे. आता तुमच्यापैकी काही असे लाभार्थी असतील, ते म्हणतील आम्ही नारी शक्ती आपण भरला आहे, मग आम्ही कशी या प्रकारची ई-केवायसी करणार? मी अगोदरच सांगितलं होतं तुम्हाला, पोर्टलच्याद्वारे ई-केवायसी करायला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जरी कोणत्याही पद्धतीने फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला घरबसल्या तुमच्या मोबाईलहून स्वतः तुम्हाला तशा प्रकारची ई-केवायसी सुरू करता येणार आहे. त्यासाठी साधं सिंपल आहे, तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमचा आधार नंबरला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर लागणार आहे. तर ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP पाठवला जाईल आणि त्या पद्धतीने तुमची ई-केवायसी पूर्ण होईल. त्यामुळे काही याच्यामध्ये काही जास्त काही रॉकेट सायन्स नाही किंवा खूप डिफिकल्ट नाही. परंतु एक गोष्ट इथे आपण समजून घ्यायला पाहिजे की आजपासून ही ई-केवायसीची प्रक्रिया सुरू झाली नाही. जरी आज जीआर आला असेल तरी मात्र ई-केवायसी आजपासून सुरू झालेली नाही. ई-केवायसी कधी सुरू होणार मग लाडकी बहीण योजनेची? बँकेची ई-केवायसी वेगळी असती आणि योजनेची वेगळी असती बरं का, हे लक्षात ठेवा. तर या योजनेची ई-केवायसी खरं तर आज सुरू व्हायला पाहिजे होती, पण नाही झाली. उद्या, परवा किंवा या आठवड्यामध्ये ज्या पण वेळेस सुरू होईल त्यावेळेस आणखी एक सविस्तर व्हिडिओ येईल. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त त्या जीआरमध्ये काय बाबी आहेत लिहिलेल्या तेवढे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजच ई-केवायसी सुरू झाली का, तर उत्तर आहे नाही. आणि जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगणार आहे. बघा, हे दिसत आहे तुम्हाला स्पष्टपणे जीआरमध्ये लिहिलेलं आहे, mukhya_mantri mazi ladki bahin yojana ई-केवायसीच्या बाबतीत आधार ऑथेंटिफिकेशन त्यांनी करणार आहेत. आधार ऑथेंटिफिकेशन म्हणजे काय की तुमच्या आधार नंबरला जो लिंक मोबाईल असेल त्याला एक OTP send केला जाईल, झाला आधार लिंक ऑथेंटिफिकेशन, क्लिअर. आणि हा जो जीआर आहे बघा, इथे स्पष्ट तारीख पण दिसते आहे तुम्हाला, 18 सप्टेंबर 2025. आता यामध्ये तुम्हाला जर का दोन बाबी जर का सांगायच्या झाल्या तर त्या अशा आहेत की पहिली बाब म्हणजे ही जी काही आधारची ही जी काही केवायसी आहे ही सर्वांनाच करणं लागणार आहे आणि ही केवायसी तुम्ही फॉर्म कोणत्याही पद्धतीने भरला असेल तरीही तुम्हाला करता येणार आहे, काही चिंता करायची गरज नाही. एक जी लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे तिथे क्लिक केल्याच्या नंतर तिथे लाडकी बहीण योजनेचा ई-केवायसीचा बॅनर ओपन होईल आणि त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला तिथे पुढे तुमचा रजिस्टर्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि कॅप्चा भरायचा आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड नंबरला एक OTP पाठवला जाईल, तो तिथे OTP टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुमची ई-केवायसी होईल. पण मात्र त्यांनी सविस्तर ई-केवायसी कशी करायची आहे या संदर्भात पण एक चार्ट दिलेला आहे, त्याबद्दल पण बोलतो आहे. पण सध्या माझ्या मते तुम्ही तो चार्ट पाहिल्यापेक्षा मी व्हिडिओ करणार आहे स्वतंत्र, तो व्हिडिओ पाहूनच जर केला तर मला वाटतं बरं राहील, कारण मनाने काही करू नका आणि चुका करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि याच GRमध्ये, आजच्या GRमध्ये त्यांनी हे पण सांगितलेलं आहे बघा की या योजनेच्या संदर्भात ई-केवायसी आता ही दरवर्षी केल्या जाणार आहे बघा. दरवर्षी जूनपासून 2 महिन्याचा कालावधी देणार ते आपल्याला आणि 2 महिन्याच्या आत आपल्याला म्हणजे प्रत्येक वर्षी जून महिन्याला, प्रत्येक वर्षी जून महिन्याला म्हणजे जून ते जुलैचा शेवटचा महिना थोडक्यात, म्हणजे एकूण 60 दिवसामध्ये आपल्याला ती ई-केवायसी करणं लागणार दरवर्षी. यावेळेस तर आपल्याला करणंच लागणार आहे. आता यावेळेस जरी पण आपला जुलै गेला, ऑगस्ट गेला तरी पण आपल्याला ती करणं लागणार आहे, ही बाब समजून घ्या. आता याच्यामधून काही लाभार्थ्यांचे लाभ पण जाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल सर असं पण होऊ शकतं का? हो, होऊ शकतं. तर हे कसं होणार, त्याचे काय परिणाम होणार का, त्याचे चांगले आणि वाईट दोन्ही पण परिणाम होणार आहेत, त्याबद्दल मी सविस्तर बोलेल. पण तुर्तास मला अजिबात व्हिडिओ मोठा करायचा नाही. तुम्ही फक्त मला जे सांगायचं आहे त्या गोष्टी समजून घ्या की या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त या GRबद्दल मला थोडक्यात माहिती सांगायची होती आणि ती सांगतोय. सविस्तर व्हिडिओ या ई-केवायसीचा सुरू झाली, कधी पण सुरू हो, उद्या परवा कधी पण, त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिले जाईल, त्याबद्दल काही चिंता करू नका. त्याने एक चार्ट दिलेला आहे या GRमध्ये आणि त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही ई-केवायसी करा. त्यांनी सांगितले लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जा, त्यानंतर जे आहे तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर जे आहे त्यांनी सांगितलं की एक ई-केवायसीचं बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करा. बॅनरवर क्लिक केल्याच्या नंतर तिथे ई-केवायसीचा फॉर्म उघडेल. आता तुम्ही मनाने करू नका, मी परत सांगाल तुम्हाला एक थोडं त्यांनी सांगितलेली माहिती तुम्हाला थोडं वाचून दाखवतोय. फॉर्म जे आहे ओपन केल्याच्या नंतर तिथं आधार नंबर तुमचा लिहा, त्यानंतर तुम्ही जे आहे कॅप्चा भरा. कॅप्चा भरल्याच्या नंतर जे आहे तुम्ही एक OTP पाठवा तुमच्या मोबाईलवर, जो आधार नंबरला लिंक आहे त्या नंबरवर तुमच्या OTP जाईल, तो OTP तुम्ही तिथं भरायचा आहे. त्यानंतर सांगितलं आहे त्याने की आपले ई-केवायसी आधीच पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल. होय असेल तर अशा प्रकारे होय असा संदेश, म्हणजे आधीच आपली ई-केवायसी पूर्ण झाली आहे असा संदेश तुमच्या OTPनं, तुमच्या जो OTP ज्या नंबरला गेला का तिथे तुम्हाला रजिस्टर नंबरवर तो OTP पण येईल. पण जर नाही असेल तर मग तुम्हाला जे आहे आधार नंबर तुमचा यादीत आहे का लाभार्थ्याच्या तो तपासला जाईल. आणि पुढे इथे खूप महत्त्वाच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. कधी कधी तुम्हाला या आता ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी सविस्तर सांगणारच आहे, पण कधी कधी जे आहे इथे दोन जे आहे वेगवेगळे आधार नंबरला लिंक असलेल्या रजिस्टर्ड नंबरला जे आहे OTP पाठवायची वेळ आपल्यावर जर आली तर त्यामध्ये प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत माझ्यामते त्यांनी क्रॉस व्हेरिफिकेशन आणखी तगड्या पद्धतीने होणार आणि त्यामुळे अजूनही काही लाभार्थ्यांचे लाभ जाणार आहेत असं मला तुर्तास तरी वाटतं आहे. आणि त्यानंतर एक गोष्ट मला इथे जी आवडली नाही, याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, काही डिक्लेरेशन आपल्याकडनं त्या फॉर्ममध्ये संपूर्ण आपण ज्यावेळेस OTPची KYC जी प्रक्रिया आपण करणार ना, म्हणजे आता मी सविस्तर व्हिडिओ देणारच आहे, मी तुम्हाला बोललो आहे, तर त्याचमध्ये तुम्हाला डिक्लेरेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना तुम्हाला क्लिक करायचं आहे की माझ्या कुटुंबात एक विवाहित एक अविवाहित असे लाभ घेत आहेत, होय किंवा नाही. आता मुद्दा असा आहे की शासनाने या बाबीचा विचार करायला पाहिजे होता. खरं तर एक विवाहित आणि एक अविवाहित असा रूल तर अजिबातच जे आहे चांगला नाही. आणि हा जो नियम आहे याच्यामध्ये मला वाटलं बदल करतील, पण त्यांनी ते ठेवलं आहे शेवटी असो. पण सध्या कुठल्याही प्रकारची KYCची सुरुवात झालेली नाही, फक्त त्यांनी सांगितलं आहे की कशा पद्धतीने करून घेणार वगैरे वगैरे. तुम्हाला जर का त्या KYCचा फ्लो चार्ट जर हवा असेल कशा पद्धतीने करायची वगैरे तर तो पण मी स्क्रीनला लावतोच आहे. पण माझ्या मते तुम्हाला सर्वांना विनंती आहे, मी व्हिडिओ टाकणार आहे सविस्तर. सध्या सुरू नाही झाली ना लगेच, आज GR आलाय, फक्त सुरू झाली असती तर मी तुम्हाला तो पण व्हिडिओ याचमध्ये तुम्हाला संपूर्ण क्लिअर केला असता.
परंतु सुरू नाही झाली. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस सविस्तर व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ शांत पहा. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलच्याद्वारे घर बसल्या कोणाला एकही रुपया न देता तुम्ही स्वतः करा. आणि या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये इथून पुढे प्रचंड याबद्दल काही प्रश्न निर्माण होऊ शकतात आणि त्या प्रश्नांचे एका एका प्रश्नांचं समाधान किंवा मार्गदर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक माहिती इथून पुढे पण देण्यात येईल. त्यामुळे काही चिंता करू नका. सध्या तुर्तास फक्त आज जीआर आलेला आहे. इथून पुढे जेव्हा पण या आठवड्यात कधी पण ज्या पण वेळेस ई-केवायसी सुरू होईल त्यावेळेस स्वतंत्र व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ पहा आणि ई-केवायसी करा. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.